रस्त्यांवरील खड्डे, उघडे मॅनहोल आणि रस्ते देखभालीतील त्रुटींमुळे मृत्यू किंवा अपघात झालेल्या नागरिकांना नुकसान भरपाई देण्यासाठी ठाणे महापालिका क्षेत्रात विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं 13 ऑक्टोबर 2025 रोजी दिलेल्या निर्देशानुसार ही समिती गठीत करण्यात आली असून तिची पहिली बैठक मंगळवारी ठाणे महापालिकेत पार पडली. या समितीचे अध्यक्ष म्हणून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव तर सदस्य म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव रविकांत पाझरकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला सार्वजनिक बांधकाम विभाग, MMRDA, Thane महापालिका, वाहतूक पोलीस तसंच विविध पोलीस ठाण्यांचे अधिकारी आणि कायदेविषयक सल्लागारही उपस्थित होते. ठाणे शहरात रस्त्यांवरील खड्डे, उघडे मॅनहोल किंवा रस्त्यांच्या देखभालीतील त्रुटींमुळे एखाद्या नागरिकाचा मृत्यू झाला किंवा तो जखमी झाला तर संबंधित नागरिकांनी किंवा मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी या विशेष समितीकडे तक्रार नोंदवावी. अपघातानंतर 48 तासांच्या आत ही तक्रार नोंदवणं बंधनकारक असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आले. तक्रार प्राप्त झाल्यानंतर समिती संबंधित कागदपत्रांची तपासणी करेल, तसंच पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या तक्रारीची चौकशी करेल. अपघाताचं कारण रस्त्यावरील खड्डे, उघडे मॅनहोल किंवा देखभालीतील त्रुटी असल्याचं निष्पन्न झालं तर नियमानुसार ठाणे महापालिकेकडून संबंधित अपघातग्रस्त किंवा मृत नागरिकांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई दिली जाईल. अपघाताची पडताळणी करताना संबंधित रस्त्याच्या मालकी हक्क, तो रस्ता महापालिकेकडे हस्तांतरित झाला की नाही, तसंच अपघातस्थळी संबंधित पोलीस ठाण्याने तयार केलेला पंचनामा या सर्व बाबींचा विचार केला जाणार असल्याचंही या बैठकीत स्पष्ट करण्यात आलंय. लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, आता 29 महापालिकांमध्ये विजय मिळवून विकास जनतेपर्यंत पोहोचवायचा आहे. यामुळेच या सर्वच महापालिकांमध्ये महायुती करण्याचा निर्णय घेण्यात आला असून येथे महायुतीचा भगवा फडकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना व्यक्त केलाय. महायुतीतील जागा वाटपाबाबत पसरवण्यात येणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका, महायुतीत आपला सन्मान राखला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. ठाणे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी ठाण्यात प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. महापालिका निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून सुपारी फुटलीये, लगीनघाई सुरू झालीये. 3 वर्षानंतर होत असलेल्या ठाण्यातील निवडणुकीत शिवसेनेचं खणखणीत नाणं असल्याचंही त्यांनी सांगितलं.
ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा भगवा इथे कोणीही उतरवू शकत नाही आणि उतरवूही शकणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. विधानसभेत 80 जागा लढवून 60 जागा जिंकण्याचा चमत्कार आपण करून दाखवला. धनुष्यबाण आपल्याकडे आहे. लोकसभा आणि विधानसभेत विरोधकांचा टांगा पलटी झाला. आता महापालिका निवडणुकीतही त्यांना पाणी पाजू असा टोला त्यांनी उद्धव ठाकरे यांना अप्रत्यक्षपणे लगावलाय. आगामी जानेवारीत होणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीचा भगवा झेंडा दणदणीत फडकणारच असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कार्यकर्ते हेच माझं टॉनिक आहेत, तेच माझी ऊर्जा आणि प्रेरणा आहे, असं सांगत शिंदे यांनी नागपूर दौऱ्याचा अनुभव सांगितला. हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक भेटल्यावर आपली तब्येतही सुधारते असं भावनिक शब्दात त्यांनी सांगितलं. नेते येतात जातात, पदही येतात जातात, परंतु कार्यकर्ता हा पक्षाचा खरा पाया आहे, असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतरही ठाणे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी केलेल्या कामांचा आढावा घेताना शिंदे यांनी समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड, अटल सेतू, मेट्रो प्रकल्प, सिटी पार्क, मोठे पायाभूत प्रकल्प यांचाही उल्लेख केला. ठाण्यातील वाहतूक कोंडी लवकरच इतिहास जमा होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. महापालिका निवडणुकीसाठी एकाच टप्प्यात कार्यक्रम राबवून संघटनात्मक ताकद दाखवण्याचा निर्धार करण्याचं आवाहन शिंदे यांनी केलं. हिंदुत्वाची शान राखण्याचा आणि महायुतीच्या विजयाचा निर्धार करूया. ठाणे महापालिकेवर पुन्हा महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचा आहे. प्रकल्प केले, योजना राबवल्या आणि त्याचं खणखणीत नाणं जनतेसमोर वाजलं आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादानं ठाण्यात पुन्हा विजय निश्चित असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. ठाणे महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. गतवर्षी आमचे 38 नगरसेवक निवडून आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजपशी युती करणार नाही, मात्र शिवसेनेनं सन्मानपूर्वक जागा सोडण्याचा प्रस्ताव दिल्यास युती केली जाईल, अन्यथा स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष नजीब मुल्ला यांनी दिली आहे. मुंबई महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस वगळून भाजपने शिवसेनेशी युती करण्याचा निर्णय जाहीर केलाय, तर ठाण्यात भाजपनं स्वबळाचा नारा दिलाय. शिवसेनेनं महायुतीचा महापौर होईल अशी भूमिका मांडून युतीबाबतचा चेंडू भाजपच्या हाती दिलाय. आता मुंबईप्रमाणे ठाण्यातही युती करण्याचा निर्णय घेण्यात आला असून शक्य नसल्याचं मैत्रीपूर्वक लढतीचा पर्याय ठेवण्यात आलाय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला युतीमध्ये सामील करण्याची भूमिका शिवसेना आणि भाजपनं स्पष्ट केली नाही. त्यामुळे शहराध्यक्ष नजीब मुल्ला यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन स्वबळाच्या नाऱ्याचा पुनरुच्चार केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजपसोबत युती करणार नाही. शिवसेनेकडून अद्याप युतीचा प्रस्ताव आला नाही. त्यामुळे आम्ही 131 जागांवर निवडणूक लढवण्याचा निर्धार करून नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहोत. सुमारे 400 जणांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे.
शिवसेनेकडून सन्मानपूर्वक युतीचा प्रस्ताव आला तरच आम्ही युती करणार आहोत, अन्यथा स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहोत. याबाबत अद्याप पक्ष नेतृत्वाकडे काही आदेश आले नाहीत. मात्र स्थानिक पातळीवर आम्ही गेल्या 2 महिन्यांपासूनच स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचंही नजीब मुल्ला यांनी सांगितलं.
युती वगैरे होणार का? काय नेमकं ठरलंय?
बघा, असं आहे की 2017च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन नंबरचा पक्ष होता. तर त्या बाबतीत 2 नंबरचा पक्ष आम्ही होतो. तर त्या बाबतीत असं आहे की आज आमची स्वबळावर तर लढण्याचा आमची तयारी आहे. 400 पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागात आमच्याला पॅनल उभा करण्याची आमची पूर्व तयारी झालेली आहे. आतापर्यंत आम्हाला पक्षाने काही निर्देश दिलेले नाही आहेत, पण युतीमध्ये किंवा शिवसेनामार्फत चांगला प्रस्ताव मान सन्मान आणि काय असेल तर त्याचा विचार करू, नाहीतर आम्ही आधीच स्वबळावरचा नारा 2 महिना आधीपासून आम्ही दिलेला आहे आणि त्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे.
शिवसेनेच्या ठाण्यातील गटप्रमुखांच्या मेळाव्यानंतर आज नवी मुंबईतील ऐरोलीमधील उबाठा गटाचे माजी नगरसेवक MK Madvi, Vinaya Madvi, Karan Madvi आणि तेजश्री मडवी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भगवा झेंडा हाती घेत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. त्यासोबतच बेलापूरमधून काँग्रेसचे माजी नगरसेवक मिथुन पाटील, अमित पाटील आणि काँग्रेसच्या महिला जिल्हा अध्यक्षा पूनम पाटील यांनीही शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी मडवी यांच्यासह उबाठा गटाच्या ऐरोली शहर संघटिका सोनाली मोरे, विभाग प्रमुख सुरेश भास्कर यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनीही शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी शिंदे यांनी हे सर्व बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या मूळ शिवसेनेत परत आले आहेत असं सांगत या सर्वांचं स्वागत करून भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, ज्येष्ठ माजी नगरसेवक देवराम भोईर, माजी स्थायी समितीचे सभापती संजय भोईर, ज्येष्ठ माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौघुले आणि शिवसेनेचे नवी मुंबईतील सर्व प्रमुख पदाधिकारीही उपस्थित होते.
आज उबाठातील MK Madvi,
हे बूम खाली करे. अरे माझ्याकडे कॅमेऱ्याचा बूम आहे.
माजी नगरसेवक विनया मडवी, त्याचबरोबर करण मडवी आणि तेजश्री मडवी या चौघांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे उबाठामधून. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्यामुळे ऐरोलीमध्ये पूर्णपणे शिवसेनेचा पूर्ण जो ऐरोली भागामध्ये शिवसेना अधिक मजबूत होईल आणि शिवसेनेची ताकद तिथे ऐरोलीमध्ये अगोदरपासूनच
बूम पड रहा है तो उसमें आवाज आने वाला है.
मजबूत आहे आणि MK Madavi आणि त्यांच्या कुटुंबियांनी प्रवेश केल्यामुळे आणखी शिवसेना तिथे मजबूत होईल. कारण MK Madavi एक कार्यकर्ता म्हणून काम केले अनेक वर्ष करतो.
राज्यात सिकलसेल नियंत्रण कार्यक्रम 2008 पासून आदिवासी आणि दुर्गम भागात प्रभावीपणे राबवण्यात येत असून या कार्यक्रमाच्या अनुषंगानं ठाणे जिल्हा सिकलसेल जनजागृती सप्ताह 11 ते 17 डिसेंबर या कालावधीत राबवण्यात येत आहे. हा उपक्रम जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ व मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांच्या अधिपत्याखाली करण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यात सध्या 114 सिकलसेल रुग्ण असून 1857 वाहक आढळून आले. सिकलसेल जनजागृती सप्ताहाच्या अनुषंगाने आतापर्यंत एकूण 2810 तपासण्या करण्यात आल्या असून त्यामध्ये 2 वाहक आणि 1 सिकलसेल बाधित रुग्ण आढळून आलाय. या जनजागृती सप्ताहाअंतर्गत नागरिकांमध्ये सिकलसेल आजाराविषयी माहिती आणि जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात येत असून मोफत सॅल्युबिलिटी चाचणी, इलेक्ट्रोफोरेसिस आणि HPLC तपासणी, सिकलसेल रुग्णांना मोफत औषधोपचार, समुपदेशन, नियमित आरोग्य तपासणी, गरजेनुसार रक्तसंक्रमण तसंच टेलिमेडिसिनद्वारे तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला अशा विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी सिकलसेल हा एक अनुवंशिक आजार असून तो आईवडिलांकडून अपत्यांमध्ये संक्रमित होत असल्याचं सांगितलं. त्यामुळे विवाहापूर्व सिकलसेल तपासणी करणं अत्यंत आवश्यक आहे. वाहक किंवा वाहक रुग्ण विवाह टाळल्यास सिकलसेल आजाराचा प्रसार मोठ्या प्रमाणात रोखता येऊ शकतो. तसंच सिकलसेलग्रस्त मातांनी गर्भधारणेनंतर लवकरात लवकर गर्भजल तपासणी करून घ्यावी असंही परगे यांनी स्पष्ट केले.